राज्यात शेती व्यवसाय करताना वीज पडणे, सर्पदंश, विंचूदंश, विजेचा शॉक बसणे आदी नैसर्गिक आपत्तीमुळे अथवा रस्ते अपघातासह अन्य कोणत्याही कारणामुळे शेतकऱ्याचा मृत्यू झाला अथवा अपंगत्व आल्यास कुटुंबाचे उत्पन्नाचे साधन बंद होते. यासाठी शेतकऱ्यांना त्यांच्या कुटुंबियासाठी अपघात विमा योजना सुरू केली. या अंतर्गत 2 लाखांची मदत मिळते. योजनेअंतर्गत अपघाती मृत्यू झाल्यास 2 लाख तर दोन डोळे, दोन अवयव निकामी झाल्यास 2 लाख तर एक डोळा अथवा एक अवयव निकामी झाल्यास 1 लाख रुपये मदत करण्यात येते. शेतकरी व्यक्तिगत अपघात विमा योजना 2005-06 पासून कार्यान्वित केलेली होती. 2009-10 पासून या योजनेचे नाव शेतकरी जनता अपघात विमा योजना असे करण्यात आले. योजनेचे पुन्हा नाव गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना असे करण्यात आले. अपघातग्रस्त व्यक्तीची वयोमर्यादा 10 ते 75 वर्ष आहे. अपघात, बुडून मृत्यू, वीज पडून, जंतुनाशक हाताळताना, अन्य कारणामुळे विषबाधा, शॉक, उंचावरून पडून मृत्यू, सर्पदंश, हत्या, जनावराने चावल्याने मृत्यू किंवा अपंगत्व, दंगल, बाळंतपणातील मृत्यू, अन्य अपघात ग्राह्य धरले जाणार आहेत. अपघात घडल्यानंतर 30 दिवसांच्या आत परिपूर्ण प्रस्ताव संबंधित तालुका कृषी अधिकाऱ्याकडे सादर करायचा आहे. तपासणी करून त्वरित मदत देण्याची कार्यवाही तालुकास्तरीय समितीने करावयाची आहे. अपघातात आता बाळंतपणातील मृत्यूचा देखील समावेश करण्यात आला आहे. पूर्वी शासन राज्यातील सर्व शेतकऱ्यांचा विमा हप्ता विमा कंपनीकडे भरायची आणि विमा कंपनी मग प्रस्ताव तपासून मान्य करायची. मात्र यात कधी कधी 1 ते 2 वर्षाचा विलंब व्हायचा. जुजबी त्रुटी काढून प्रस्ताव परत करणे, अनावश्यक त्रुटी काढून प्रस्ताव नाकारणे अशा बाबी व्हायच्या. यामुळे अपघातग्रस्त शेतकरी कुटुंबाला तात्काळ दिलासा देण्याचा हेतू साध्य करताना अडचणी यायच्या. म्हणून आता अपघातग्रस्त कुटुंबाला तात्काळ मदतीसाठी प्रस्ताव मंजुरीचे अधिकार तालुका स्तरावर तहसीलदारांच्या अध्यक्षतेखालील समितीला दिले आहेत. तर दिलेली माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.